नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यातले डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार सत्यजित तांबे आणि कोपरगावचे विवेक भैया कोल्हे हे तीन दिग्गज युवा नेते आहेत. आता अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे आणि जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच महायुतीचं संख्याबळ विक्रमी वाढलेलं आहे. म्हणजे 12पैकी 10 सीट महायुतीच्या आहेत, त्यामुळे पालकमंत्र्यांचं वजनही वाढलेलं आहे आणि अहिल्यानगर जिल्हा म्हणजे विखे पाटील असं एक समीकरण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आकाराला आलेलं आहे. दुसरे जे नाव आपण घेतलं ते आमदार सत्यजित तांबे हे काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते, ज्यांचं भावी मुख्यमंत्री म्हणून कधी काळी नाव घेतलं जायचं, ते संगमनेरचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे भाचे आहेत. आणि तिसरे विवेक भैया कोल्हे हे जे आहेत हे कोपरगावचे युवा नेते आहेत आणि राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. पण डॉक्टर सत्यजित सॉरी आमदार सत्यजित तांबे आणि विवेक भैया कोल्हे हे दोघे सुद्धा देवेंद्रजी म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये आहेत. आता यांच्यातलं राजकारण जर समजून घ्यायचं ठरलं तर आमदार सत्यजित तांबेंनी 2-3 दिवसापूर्वी ज्या काही यूट्यूबर्सला आणि काही चॅनलला मुलाखती दिल्या त्यात त्यांनी एक सूचक वाक्य वापरलं, ते यापूर्वीही त्यांनी अनेकदा वापरलेलं आहे की जोपर्यंत देवेंद्रजी मला काही सांगत नाही तोपर्यंत भाजपत जाण्याचा काहीही संबंध नाही, मी आपला अपक्ष बरा आहे. म्हणजे जर देवेंद्रजींनी सांगितलं तर आमदार सत्यजित तांबे हे भारतीय जनता पक्षात जाऊ शकतात, तेवढी औपचारिकता केवळ शिल्लक आहे असा अर्थ त्यातून ध्वनित होतो. मग तो त्यांना अपेक्षित आहे की नाही हे आपण नंतर बघूया. आता बघा, पुढचे त्यांनी काही वाक्य असे वापरले की डॉक्टर सुजय विखे पाटील आणि मी समवयस्क आहोत, आमच्यामध्ये संवाद आहे. तसा संवाद माझा कामाच्या निमित्ताने मंत्री म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत सुद्धा आहे. जर आमदार सत्यजित तांबे हे देवेंद्रजीच्या गुडबुकमध्ये आहेत आणि त्यांचा विखे पिता पुत्रांशी सुद्धा उत्तम संवाद आहे असं ते म्हणतायत, त्या अर्थी हे संगमनेर आणि प्रवरानगर येथील ह्या दोन्ही सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका बिनविरोध कशा पार पडल्या याचं गुपित एका अर्थाने त्यातून आपल्याला स्पष्ट व्हायला मदत होते. आता बघा, डॉक्टर सुजय विखे पाटील काय म्हटले की भाचे भाजपमध्ये येवोत, मामा माझ भाजपमध्ये येवोत, आमचं राजकारण सुरूच राहील. याचं राजकारण सुरूच राहील याचा कारण असं आहे की संगमनेरमध्ये त्यांचे अमोल खताळ या रूपाने त्यांचा समर्थक आमदार तिथे निवडून आलेला आहे. म्हणून सुजय विखे असं म्हणतात की भाचे भाजपमध्ये येऊ, मामा भाजपमध्ये येऊ, म्हणजे भाचे म्हणजे सत्यजित तांबे, मामा म्हणजे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब, हे भाजपमध्ये येऊ न येऊ मला त्याशी काही कर्तव्य नाही. आम्ही सुद्धा ज्यावेळेस भाजपमध्ये गेलो त्यावेळेस सुद्धा कोणाची तरी अडचण झाली असणार, मला त्याचं काही घेणं देणं नाही, माझं राजकारण माझ्या पद्धतीने सुरू राहील. तिसरे युवा नेते आहेत जे की भारतीय जनता पक्षात आहेत आणि या दोन्हींच्या अगोदर ते तेथे आहेत, त्यांना आता विधान परिषदेचे वेध किंवा राजकीय पुनर्वसनाचे वेध लागलेले आहेत. त्यांच्या बाबतीत बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, गणेशमध्ये आम्ही लक्ष घालणार नाही. म्हणजे गणेश कारखाना विवेक भाई यांच्या आणि बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालवला जातो किंवा त्यांच्या ताब्यात आहे. हा विशेष म्हणजे हा साखर कारखाना हा विखे पाटलांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात आहे. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विखे पाटलांचं या कारखान्याकडे राजकीय दुर्लक्ष झालं. राजकीय दुर्लक्ष याच्यासाठी जर पुरेसे सभासद वाढवले असते तर कदाचित विखे पाटलांची सत्ता गणेश कारखान्यात आली असती आणि जर सत्ता परत आली असती तर कदाचित पुढचं रामायण घडलं नसतं, पण ते घडायचं होतं. त्यांचं सभासद वाढीकडे दुर्लक्ष झालं. गेल्या त्यांच्या ताब्यात जो 8-10 वर्ष कारखाना होता पूर्ण क्षमतेने गाळप झालं नाही, त्याचा तोटा प्रवरा म्हणजे त्यांच्या आधिपत्याखालील प्रवरा कारखान्याच्या शिरावर चढला. मॉडिफिकेशन झाल्यानंतर मात्र थोरात आणि कोल्हे युतीने किंवा आघाडीने तो कारखाना अतिशय उत्तम 2 इलेक्शनला चालवला. परिणाम असा झाला की पायातला काटा जसा माणसाला टोचतो तसा राजकीय दृष्ट्या गणेश कारखान्यावरील या युतीची किंवा या आघाडीची सत्ता विखे पाटलांना सलते आहे, टोचते आहे. त्यांना खासदारकीमध्ये नगरमध्ये झालेला पराभव बोचतो आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की गणेशमध्ये आम्ही लक्ष घालणार नसलो तरी विखे पाटील असं, डॉक्टर सुजय विखे पाटील असं म्हणाले की मला माहीत आहे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गणेशच्या संचालक मंडळाने काय केलं, कामगारांनी काय केलं, दक्षिणेत त्यांनी काय केलं, माझा स्वभाव हिशोब चुकता करण्याचा आहे. म्हणजे एका बाजूला ते म्हणतात मी गणेशमध्ये लक्ष घालणार नाही, मात्र हिशोब चुकता करण्याचा माझा स्वभाव आहे. आता विवेक भैयांच्या बाबतीत आपण बघूया. विवेक भैयांनी ज्या मागच्या विधानसभा आणि मागच्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये एक वेगळा प्रयोग केला, तो त्यांच्या इतक्या अंगलट आला की आमदार आशुतोष काळे हे आमदार नसतानाही त्यांच्या झेंडा पंचायत समितीवर फडकला. जिल्हा परिषद त्यांनी जिंकली, कोपरगाव पंचायत समितीवर स्वतःचा झेंडा फडकवला, त्यांना एक उत्तम व्यासपीठ तयार झालं. कडी मेहनत घेऊन किंवा कठोर मेहनत घेऊन त्यांनी त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आमदारकीचा मार्ग सुकर केला. एकदा नव्हे तर आता मोठ्या मताधिक्याने म्हणजे विक्रमी मतांनी कोपरगावची सीट पुन्हा जिंकली, ते पुन्हा विधानसभेत गेले. जर विखे पाटलांनी गणेश कारखान्याकडे दुर्लक्ष केलं नसतं तर पुढचं बरंच रामायण टळलं असतं. तसं कोल्हे परिवाराने विधानसभा सॉरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या मागच्या निवडणुका आहे त्याकडे असं दुर्लक्ष करून एक वेगळाच प्रयोग केला नसता तर कदाचित त्यांना बऱ्यापैकी पहिल्या निवडणुकीमध्ये संधी होती. दोन्ही दुर्लक्षाची किंमत या दोन मातब्बर राजकीय घराण्यांनी मोजली. तशीच किंमत संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात साहेबांनी मोजली. त्यांची व्यूहरचना चुकली, विखे पाटलांची सरशी झाली, थोरात साहेबांचा पराभव झाला. आता पुन्हा त्यांच्या भाच्याच्या रूपाने या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या गुडबुकमध्ये असलेले त्यांचे भाचे डॉक्टर सत्यजित तांबे राजकीय पटलावर पुढे आले आहेत आणि ते सांगतायत की जोपर्यंत मला देवेंद्रजी सांगत नाही तोपर्यंत मी भारतीय जनता पक्षात जाण्याची अजिबात शक्यता नाही. या तीनही नेत्यांची वेगवेगळी स्थानं असले तरी केंद्रस्थानी पुन्हा राज्यातील सत्ता आहे. सत्तेच्या सरीपाटाभोवती हे तीन दिग्गज युवा नेते फिरत आहेत. अंतिम लक्ष सत्ता हेच आहे. विशेष फक्त म्हणजे आश्चर्य वाटण्याची गोष्ट एकच आहे की एकाच पक्षाभोवती हे तीनही दिग्गज नेते फिरतायत आणि तिघांच्याही वाटा वेगळ्या असल्या तरी या तीनही वाटा सत्तेच्या सोपानाकडेच जाणाऱ्या आहेत. या तीन नेत्यांची वेगवेगळी बलस्थानं, त्यांची स्थानं आणि विधानं या बाबतीत मी लावलेली तर्कसंगती आणि केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.